नमस्कार, मी विठ्ठल साबळे, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहोत नालेवाडी गावामध्ये, जे अंतरवालीसाठी च्या दोन तीन किलोमीटर लांब आहे. या गावामध्ये आपण मागे व्हिडिओ केला होता बटुळे बाबांचा, तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. आता आज पंचवीस जानेवारी जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत, त्या संदर्भात आपण काही प्रश्न बाबांना विचारणार आहोत. बाबा, काय सांगाल, आज जरांगे पाटील पंचवीस तारीख आहेत, आज उपोषणाला बसले आहेत, ते सामूहिक उपोषण असं म्हणत आहे.
आता जर काम असलं माणसाला आणि स्वतःच्या कष्टावर हिमतीवर जर संसार करायचा असला तर तो माणूस उपोषण हे भानगडी समाजाचं घोटाळ्याचं काम समाजाचा राडा करू शकत नाही, कारण त्याला काम नाही राहिलेलं. आणि त्याचे तीन तीन बऱ्या बोलावं तरी बोलणारे बी कदारलेत, कारण त्याच्या बोलण्यात काय ते काय एखादं कुत्रं असतं त्याला किती जरी दगड फेकून आणला तरी ते दारात तुकड्याकरता येतच. तसं आता हे काय झालं, तुकड्याकरता आपलं काहीतरी दुकानदारी चालू आहे त्याची, त्याच्यात काही तर ते नाही आहे आणि त्या बोलण्यात मजा नाही. हे काय आहे, समाजाला आपलं कुठंतरी भरकटायचं आणि आपली स्वतःची दुकानदारी चालू करायची. कुठला माणूस असला तर ते ते काय होतं, घरी जर गेला तर घरी त्याला अडचणी येतात, कुठं पाणी को कोणी घरच्यांनी नाही पोराय सोरांनी पाणी दिलं नाही, बायका पोरांनी पैसे. इथं काय होतं आहे, हजार पाचशे चार दोनशे शंभर पन्नास लोकं राहतात, कोणी तांबे घेऊन येतं, कोणी चप्पल घालायला लगेच उभं राहतं, कोणी मोबाईल हातात देतं. अहो घरी तुम्हाला सांगतो आता आम्ही बायका पोरावाले तर आम्हाला दहा मिनटं सोड द्यायनात. याला काय झालं, याला सवय लागली आता इकडं मस्त अगदी जनता घोरमडायची, तिचं काही का राग लागाना, पण आपली दुकानदारी चालली पाहिजे. हे दुकान चालू आहे त्याची आता, हे काही म्हणजे समाजाकरता काही नाही याच्यात, फक्त दुकानदारी चालू आहे. हे काय करणार आहे दुसरं? समाजाकरता कुठलं काही करायचं नाही त्याला, आणि समाजाकरता बसलेलं नाही तो. कारण आतापर्यंत चौदा पंधरा सोळा महिने त्यांनी समाज नुसता भरकाटीतच नेला. बिचारे आपले लो लोक काहीतरी हे करतात, सहकार केलं आहे, पण आता त्याला ती सवय लागली दुकानदारीची. एकदा एखाद्या कुत्र्याच्या तोंडाला ते हाडूक लागलं म्हणजे मग ते स्वतःचंच रगत निघतं, पण ते काय होतं की बुवा त्या हाडकाच्या रक्ताच्या नादाने ते चावीतच राहतं. तसं याला आता समाज चावायला सवय लागली, हे समाजाला चावायकरता बसलेलं आहे, बाकीचं काही नाही बसलेलं आहे. याचं कुठं काही आयुष्यात याच्याकडून कुठं समाजाचा फायदा नाही. समाजाचा फायदा करणारे करतेत, होणाऱ्याचा होणार आहे, सरकार हे सरकारच करीत असते, याच्यावर दुसरं काही नाही. आणि आम्हाला आता ते कसं होतं, तुम्ही पत्रकार लोक विचारतात प्रश्न, नाही तर आमची बाकीच्या इतर कुठल्याच म्हणजे ब भावना जनतेची राहिलेली नाही की याच्याबद्दल बोलावं म्हणून. पण आता ते काय होतं, तुम्ही पत्रकार येऊन जाऊन येऊन जाऊन त्याला तुम्ही पत्रकार लोकांनी जास्त मोठं केलं त्याला, हां, तर त्याच्यामुळं ते जे तुम्ही पत्रकार मो मोठे करायला लागले का, तर याच्यामध्ये तुम्ही काही ना काहीतरी थोडंसं हे करायला पाहिजे तुम्हीच विचार करायला पाहिजे किंवा एक उगाची उगतच समजा याला बळीचा बकरा करून आपला हे बसला आहे आणि तो बकरा म्हणजे त्याच्या स्वतःच्या स्वार्थाकरता बसलेला आहे. तो काही समाजाच्या आणि कुठल्या याच्या जातीच्या हिशोबात नाही, कारण जात हे प्रश्न सोडून द्या. तो जरी म्हणत असन जात जात, पण आम्ही जात मानित नाही, आम्ही समाज मानितो. कुठला समाज एकच आहे. हा, आणि समाजाचं हित काय आहे ते हे बघणं महत्त्वाचं आहे. त्याच्याकडे हित नाही, समाज घोरमडायचा आणि स्वतःची दुकानदारी चालायची. एवढंच दोन शब्द बोलतो आता, कारण कसं आहे त्याच्यावर बोलण्यात आम्हाला इंटरेस्टच राहिलेलं नाही. हां,
बरं, आपण म्हणताय अ, ते स्वतःसाठी करत आहे, स्वतःसाठी करत आहे, मग तरी पण आज अ, ज जवळपास भरपूर जनसमुदाय तिथे जमलेला आहे, महिलासुद्धा जमलेल्या आहेत.
नाही समाज येतो ना हो, समाज येत नाही असं नसतं, समाज येतोच ना. हजारामध्ये शंभर आले म्हणून काय झालं, हजारात शंभर तर येणारच आहेत ना. आता मी नुसतं इथं बसलो तरी हे दहा पाच लोक बिचारी जवळ भावतली काय चाललं म्हणून बघायला आलेतच ना. समाज येतो, समाजाचं तसं काही नसतं, समाज सगळाच येतो ना. आता इथं काय आपल्या काही कोणती जाती का, सगळ्याच जातीचे लोक आहेत इथं. हा, तसं काही नाही, समाज येतच असतोय. कुत्र्याला जरी दगड हाणला का तर ते काय काय करायला लागले दोघं जण त्याला तोडायला जातात. तसं ते समाजाचा नाही विषय, समाज येतोच उली तिली त्याला येणारच आहे ज्याला हे होतं ते. पण हे तथ्य नाही त्या गोष्टीत कुठं काही म्हणजे बुवा मिळण किंवा काही, हे फक्त त्याची दुकानदारी चालू आहे, दुसरं काही नाही. त्यांनी समाज भरकटायचं काम चाललेलं आहे. घोरमाडायचं उगं कोणाला तरी आपलं कुठंतरी काहीतरी जाती जातीत तेट निर्माण करायचं आणि मोकळं व्हायचं. हा, गाव पातळीवर कुठंतरी लोक सुखात खायला लागलेत आता उली तिली ह्या चार दोन महिन्या महिन्या दोन महिन्यात इलेक्शनच्या पासून, तर हे पुन्हा त्याला ते ढवळायचे, बाकी काही नाही. मग दुकानदारी चालत नाही त्याशिवाय. हा विषय हे होतो, समाजा समाजात टेट निर्माण नाही केला तर दुकान चलन कशी, याचा दुसरा धंदाच नाही आहे, तेवढा धंदा आहे. त्याच्यामुळं ते काय आमची तरी आता तुम्ही येतात लांबून म्हणून नावीला जरी तुम्ही तोच प्रश्न विचारतात, नाही तर आमची तरी इच्छा नाही की, कारण ते सायडेला अन्न बाहेर फेकून द्यावं लागत असतं, त्याला तीन तीन बाऱ्या हाताळण्यात मजा नाही आहे.
बरं, आपण मागे म- आम्ही आलो होतो इंटरव्ह्यूसाठी, आपण मागे म्हणाला होतात की मी ते पंचवीस तारखेला उपोषणाला बसणार आहे, असा मी तुम्हाला प्रश्न विचारला होता. आपण सांगितलं मी बावीस तेवीस तारखेला त्यांचं काय तांबे पितळ उघड करणार आहे, ते आपण काही त्या संदर्भात
नाही कळतं ना ते आता काय काय कशा करता बसला हे कळल्याशिवाय आपल्याला तरी काय कळणार आहे, आहे की नाही. त्याचं काय मागणी आहे समाजाला, का नुसता समाजच घोटाळून इथं ठेवायचा महिना दोन महिने अजून पुन्हा कळेल ना, त्याच्यानंतर ठरवू आम्ही काय ठरायचं तर त्याचं काय होईन, काहीतरी होईनच ना. हो, आम्हाला तसं नाही त्या जेवणी हे करायचं आणि ते करायचं, आमचं आजी आहे ते मोकळं चाकळं असतंय, गावरान माणसं आहेत आम्ही. हा, फक्त त्यांनी सा उपोषणाला बसला ना, त्यांनी काय करायचं, सरकारने बी दखल घ्यायची त्याची, का की त्याची लघवीची संडाची जागेवर सोय करायची, सी सी टी व्ही कॅमेरे आणि सरकारी डॉक्टरकडून तपासणी करायची.
जशी आता सोळा महिन्यापासून त्यांनी सरकारी डॉक्टरला हात लावून दिला नाही. रोजचं रगत तपासणं, आता मी जसं नऊ दिवस उपोषण केलं, माझं रोजचं हे बाळासाहेब दखणेनं उपोषण केलं, रोजचं सरकारी डॉक्टर येतो, रगत तपासतो, हे करतो, जे काय असेल कमी जादा ते कळतं आहे. अहो तुम्ही सरकारी डॉक्टरला का हात लावून देत नाहीत? तुम्ही उपोषणाला बसले म्हणजे शेवट शासनाचे आहेत ना, मग शासनाच्या डॉक्टरला हात लावून द्यायला काय अडचण आहे? आणि तुम्ही सरकारी, आम्ही उपोषण सुटलं, आम्ही सरकारीमध्ये ॲडमिट झालो शिवीलला, जालन्याला. ह्यो <coughs> शिवला ॲडमिट का होत नाही? ह्यो का खाजगी दवाखान्यात जातो? हां, अरे पैसे सगळ्याजवळच आहेत ना, त्याचे त्याला लोक पैसे देत असतील तसे लोक समजा आमची ख निदान कमीत कमी दवाखान्याचा तर खर्च बचत आहे ना, ग गरीब लोक असले तर, त्याचे लय श्रीमंत असले तर आमचे निदान कमीत कमी दवाखान्याचा खर्च. यांनी अंगावरली ती जुनी चादर आहे खिसे शिवलेली, ती बाजूला काढा बरं का, त्या चादरीला खिसे सत रगीला ते खिसेची सतरंजी ती चादर बाजूला काढा आणि शासनाने बी त्याचे सी सी टी व्ही कॅमेरे तिथं लावा. हे कुठं लगेल जातो, बाथरूममध्ये कॅमेरे लावा, बाथरूममध्ये जाऊन हे दीड दीड किलो मटण खातोय. अहो याचं अकरा किलो वजन वाढलं आहे, आ आंदोलनं सुरू झाल्यापासून अकरा किलो वजन वाढलं आहे. आमचं नऊ दिवसामध्ये अडीच अडीच किलो वजन घटलं होतं आणि याचं वाढलं कसं काय मग? ह्यो छत्तीस किलो भरत होता पहिला, आता किती भरतोय मग आता तुम्ही मग मला सांगा. हां, कारण हे आंदोलन नाही नाही आरोप काय याचा, जे आहे सत्य तेच.
आपण त्यांच्यावर आरोप करत आहात.
मी मेलो तरी आरोप करीत नाही कधी कोणावर. माझ्या स्वतःच्या नाडीवर जरी सुरी आली ना तर मी खोटं कोणाला बोलत नाही, कारण खरं आहे ना तुमचं, ॲक्च्युअली खरं आहे ना, तर तुम्ही सी सी टी व्ही कॅमेरे लावा, त्या कॅमेऱ्यामध्ये कुठं संडासला कॅमेरे लावा आणि त्या जी रग आहे एक सोळा महिन्यापासून ती रग बदला, त्या रगीचे खिसे बदला, लाल रग आहे ना ती ती बदलून टाका. कारण ते खिसे बदलले का तर कळन खरं आंदोलन काय. अहो असं बारा बारा सोळा सोळा सतरा सतरा महिने कुठं आंदोलन बिगर आना पाण्याचं कोणी करतं? हेच सटके आहेत सगळे. मला काय माहिती आहे, शासन दुखलं लागलं ना, शासनाचे डॉक्टर आहेत, शासनाच्या डॉक्टरनी त्याचं रगत तपासणी, शासनाच्या डॉक्टरनी सला सलाईन का लावून देत नाही? एकुळ झाले उपोषणवाला सलाईन लगेच उलसा की एकुळ झाला का लगेच ते कोणता बाय हॉस्पिटल आहे ते घ्या औरंगाबादला, तर त्याच्यात जाऊन ॲडमिट होतो. अरे इथं आहेत ना गॅलरी का काय म्हणते तिला, हा ते काय म्हणते ते मला येत नाही, मी अडाणी माणूस असल्यामुळं, पण इथं आहेत ना एवढले डॉक्टर. शा शासनाने दोन दोन दीड दीड लाख रुपये पेमेंट देतो आहे शासन त्या डॉक्टरला, ते काय करतं तुम्हाला करताच ठेवलेत ना. हां, मग ह्या डॉक्टरांनी चेक करून द्यावा त्याला, त्याचं रगत रोजचं दे द्यावा, रोजचं त्याला हात लावून तो डॉक्टर संग जातीवाद खेळतोय, हेट तू माझ्याकडं कसं काय आला आणि तू मग रगत कसं काय तपासिलं? हे काही नसतं. आपण ज्या दिवशी उपोषणला बसतो, आंदोलनाला बसतो, त्या दिवशी शासनाची आणि समाजाची असतो.
त्यापासून मोरं समाज आणि शासन काय करीन हे जबाबदार ती असतील, आपण नसतो. तसं प्रत्येक वेळेस त्यांनी काय करायचं, उपोषणाला काय अडचण नाही, त्यातला तो बिचारा बसला, आम्हाला काही त्याच्यावरून चुकणं दुःख नाही, पण त्यांनी ती एक रग त्याच्या खाली गोधाडी हे जी बदलेल्या का नव्या टाकल्या आणि शासनाने सी सी टी व्ही कॅमेरे ठेवायचे बाथरूमपर्यंत जिधोर जातोय तिधोर.
ही आपली सरकारकडे मागणी आहे.
सरकारकडं माझी मागणी आणि समाजाने पण उघडं करावं, समाजाने पण उघडं करावं. समाजाला काय माहीत नाही का? सगळ्या समाजाला माहिती आहे, हां सगळ्याला माहिती, पण समाजाने उघडं करावं. कोणी असू द्या, मी उद्या जरी बसलो आंदोलनाला, माझ्या पण शासनाने तो ताबा ठेवतच, कारण सरकारचा माणूस आहे. ज्या वेळेस उपोषणाला बसतो त्यावेळेस माणूस सरकारचा असतो. मला एवढं कळतं मी हा गावठी भाषेमध्ये, हां, किंवा त्यावेळेस शासनाने त्याची दखल घेणे, त्याचे सी सी टी व्ही कॅमेरे ठेवणे, त्याच्यानंतर तो लगीवला कुठं जातोय, काय कुठं करतोय, त्याच्यावर शासनाचे दोन इतर समाजाचे कमांडो ठेवणे त्याच्यापाशी. हां, स्वतःचे सोयरे धायरे बी समाजाचे पण नको. माझ्याकडे जरी मी उद्या उपोषणाला बसलो तर माझ्याकडे पण दुसरे ठेवा, त्याची तयारी माझी. त्याला म्हणते आंदोलन आणि त्याला म्हणते समाजकार्य. हे काय समाजकार्य? हे म्हणजे स्वतःची दुकानदारी. हां, आता उद्या बसलं का चालूच हायच रग, इकडे अंगावर तिकडे अंगावर, इकडे काजू संपले का इकडे ब बदाम खाय करता र खालीवर करावं लागत रग. हां, हे चालू आहे, दुसरं काही नाही. भरकटाचं काम आहे समाजाला. आता तुम्ही एक आले इतक्या लांबून, नाही तर आमची इच्छाच राहिली नाही. आता मी शेतकरी माणूस आहे, तुम्हाला मी सांगतो, मी मग बारा महिन्यापासून तुम्ही पाहतात समजा रोज मीडियावर बोलतो, याच्यावर बोलतो, पण मी आता शेतातून आलो दारी धरून आणि संध्याकाळी पुन्हा शेतात दारीवर जायचे. मी रातना दिवस काम करतो, माझ्या कष्टाचं मी खातो. एखादा जर भाडवा म्हणला का की बा शंभर रुपये जरी दिलेत ना बटुळे बाबाला, तर मी त्याला तुमच्या मीडियासमोर बूट काढीन. एका भाडव्याचे शंभर रुपयाचा लाजिंदार नाही. हां, स्वतःच्या पदरून स्वतःचे कष्ट करून खायचं. आता याला कष्टाचे स पहिली सवय नाही, हरामाचं खायची सवय लागलेली, आणि आता हे काय करीन, त्याच्यामुळं ते काही नाही विषय, सगळे चुकीचे मार्ग आहेत. याला जर खरं कष्टाचं खायचं तर आंदोलन संपलं का आपलं घर लेकरं बाळं हे पुन्हा आंदोलनाला हजर हो, काही अडचण नसती. पण या समाजाला भरकटतोय, समाज देतोय मस्त अगदी आईस करतोय समाजाच्या जीवावर, मजा की साथ अगदी. अहो याचं ह्या वर्षातून त्या वर्षात याचा ड्रेस बदलत नव्हता, याला तुम्हाला सांगतो पाच मिनिटाला ड्रेस समाज आणून देतो, दहा हजाराचा पंधरा हजाराचा, याच्या लग्नात सगळा आठशेचा ड्रेस नसेल. हे कसं आहे, समाजाच्या जीवावर आईश करू नये. स्वतःच्या कष्ट समाजाकरता लढायचं जर म्हणलं तर स्वतःचे कष्ट करायचे आणि कष्ट करून समाजाकरता लढायचे, त्याला बाधर म्हणतात. आता ह्यो बाधर काय, समाजाचेच काजू खातोय, समाजाचेच बदाम खातोय, रग ही रगीचा खिसा बदलला का तो खिसा ब काढतोय. त्याच्यामुळं ते तर ते नाही त्या गोष्टीला. हे समाज भरकाटायचं काम चाललेलं आहे त्यांनी, बिचारा त्याला समाज साथ देतो, त्याचे त्याला माहीत.
पण सरकारने ह्यावेळेस मात्र दखल घ्यावा. कोणती की सी सी टी कॅमेरे आणि सरकारी डॉक्टर दुखायला लागलं का तिथंच काय त्याला ते जरी त्याचं समजा एखादं वाल फील गेला ना, ऑपरेशन करायचा टाईम आला, ते काय बायपास म्हणतात ना, ते जरी करायचा टाईम आला तर सगळ्या म महाराष्ट्रातले डॉक्टर तिथं आणून त्याचं तिथं जागेवर बसल्या जागेवर समाजात एकता करावं सरकारी डॉक्टरनी, खाजगीमध्ये जाऊ नये.
बरं, मागे काही अ, दिवसांपूर्वी पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली. ब- बीडमध्ये अजित पवारांना पालकमंत्रीपद दिलं आणि जालन्यामध्ये पंकजा मुंडे यांना मंत्री प- पालकमंत्रीपद दिले.
जालन्यामध्ये जे पंकजाताईला पालकमंत्रीपद दिलं तर हे समाजकार्य, ते समाजाचे कार्य करतात आणि त्या कार्यावर मंत्रिपद दिलेलं आहे. हे तुम्ही आम्ही कोण्या जातीवर किंवा कोण्या याच्यावर नाही, समाजावर दिलेलं आहे. बुवा समाज कशा पद्धतीने हँडल करतात, कसा समाजाला सांभाळतात याच्यावर त्याची कारकिर्दी आहे आणि त्या कारकिर्दीवर पद देत असतात. आता आम्ही पहिल्या वेळेस बाईट दिली म्हणून दुसऱ्या वेळेस तुम्ही आले, तसं ते समाजावर आहे, तसं काही नाही. आणि झालं ते जे पालकमंत्रीपद दादाला दिलं तर दादाची खुशी आहे, शेवट पक्षाचे मालक आहे ते, त्याची खुशी आहे. ब समाजाकरता कुठं चांगलं करायचं, कुठं वाईट करायचं, काहीतरी भवितव्य ठरलेलं असेल त्यांनी स बीड जिल्ह्याचं, तेव्हा ते तिथं पालकमंत्रीपद स्वतः घेतलं त्यांनी हातात. हां, त्याच्यात काही नाही, समाजावरच मिळेल सगळं.
सोबत अजून एक आंतरवाली सराटीमधले एक अ, बाबा आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, बाबा, काय सांगाल, आपलं नाव काय?
अलीकडे त्याला बसून अलीकडे.
बस. मी बाळासाहेब दखणे, आंतरवाली सराटी, राष्ट्रीय ओबीसी महासंघ मराठवाडा उपाध्यक्ष या नात्याने आम्ही गेले दीड वर्षापासनं ओबीसी आरक्षण बचाव समिती आंदोलनामध्ये बटुळे बाबा आम्ही सगळे जातीनं त्यामध्ये स्वतःला झोकून दिलेलं आहे आणि ह्या कार्यामध्ये वरिष्ठांच्या पाठिंब्यावर आतापर्यंत आम्ही अनेक आंदोलन, उपोषण, साखळी उपोषण, मोर्चे आंदोलन चालू असून पुढील काळामध्ये सुद्धा आम्ही सक्रिय असणार आहोत.
बरं, आपण आंतरवाली सराटीचे आहात, तिथे अ, जरांगे पाटील आज उपोषणाला बसले आहेत, आपली काय भूमिका आहे यावर?
अजून आम्ही स्पष्ट भूमिका अशी घेतलेली नाही. आमच्या सगळ्या समितीशी चर्चा करून पुढील निर्णय लवकरच जाहीर करण्यात येईल.
अ, इथे बीडचं एक अ, सर्वत्र चर्चा गाजते की अ, बीडमध्ये स- मस्साजोगमध्ये सर्व निर्घृणपणे हत्या करण्यात आली, अजूनही एक आरोपी फरार आहे. देशमुख कुटुंबीय आज अ, म- इथे मुंबईला मोर्चामध्ये सहभागी झाले आणि जरांगे पाटील स मोर्चामध्ये जवळपास सगळे मोर्चामध्ये सहभागी होतात, पण ते आज नाही आहेत.
ह्या संदर्भात निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार जरांगे पाटलाचा आहे. त्यांनी मागं जाहीर केल्याप्रमाणे आज त्यांनी उपोषणाचं आंदोलन सुरू केलेलं आहे. त्या संदर्भात आम्हाला जास्त बोलण्याची आवश्यकता नाही.
बरं, ते बीडमध्ये जे प्र प्रकरण चाललं आहे, आपल्याला काय वाटतं यावर? राजकारण घा सुरू झालं आहे का?
सरपंचांना न्याय मिळावा ही सगळ्या महाराष्ट्रीयन जनतेची इच्छा आहे, परंतु त्यामध्ये कुठलंही राजकारण करू नये ही पण एक माफक अपेक्षा समाजाची आहे.